व्हेजिटेबल्स कट करून घेते. इथे 2 हॅलोपेनोज आहे, हे बघा, ते मागच्या वेळेसच घेऊन आले होते मी. पनीर आहे इथे, कॉर्न ते वॉश करून घेतले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दुपारचे 3 वाजत आलेले आहेत. आज आहे शनिवार. तर आम्ही विचार करत आहोत परिबेलाला कुठेतरी बाहेर घेऊन जाऊ, म्हणजे इथेच लक्झमबर्गमध्ये जवळच. आणि वातावरण पण एकदम मस्त आहे, ऊन आहे. तर म्हटलं चला थोडंसं उशिरा जाऊया, पण जाऊया, एक चक्कर मारून येऊ, कारण की आल्यापासून घरातच आहेत. किती आम्ही आलो होतो मंडेला, तर तेव्हापासून आम्ही घरातच आहे, बाहेर जाणं कुठं झालंच नाही. आणि आता सुट्ट्या आहे, आताच त्यांना कुठेतरी इथल्या इथे घेऊन जाता येईल. नंतर मग स्कूल चालू झाल्याच्या नंतर म्हणजे डेली रुटीन असतं तेच चालू राहील. तर आता त्या दोघींची तयारी झालेली आहे, माझं आवरून झालेलं आहे. तर मी हा एक टॉप घातलेला आहे लॉंग व्हाईट कलरचा, लायनिंग्स आहे त्यामध्ये, हे बघा. आणि हे वॉश केले आज मी. आणि हा माझा लाईट मेकअप. तर असा आहे माझा आजचा लुक. आणि मग जॅकेट वगैरे तर येणारच आहे, कारण की थंडी आहे बाहेर. तर चला आता आम्ही निघतो, कुठे जाणार आहोत ते तर मी तुम्हाला दाखवेन. आणि हा व्हिडिओ नक्की आवडणार, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप अजिबात करू नका. वेगवेगळे मी तुम्हाला म्हणजे तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओज आणत असते आणि वेगवेगळे लक्झमबर्गचे जे ठिकाण आहे ते सुद्धा दाखवत असते. चला आता निघतो आणि नंतर बोलते तुमच्याशी. आम्ही निघालो आणि तिथे पोहोचायला फक्त 20 मिनिटं लागणार आहे आणि 9 किलोमीटर अंतरावर आहे. तर ठरत होतं आमचं सकाळी जायचं नाही जायचं, हो ना?
ठीक आहे, आज वेदर पण चांगलं आहे, तर जाऊनच येऊ म्हटलं.
तुम्ही हे ते जॅकेट नाही घातलं?
नाही, हे मध्ये थर्मल घातलंय मी, त्यामुळे काही नाही एवढं.
जाडवाला एकदम लाईट घातलं. हां ठीक आहे, नाहीतर मग कसं असं वाटतं का थंडी नाही आहे, पण नंतर जबरदस्त थंडी वाजते. आणि परिबेला दोन्ही मागे बसलेले आहेत. आम्ही पोचलो आहोत इथे आणि गाडी तिथे पार्क केलेली आहे. आणि इथे मी तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर इथे खरंच खूप बघण्यासारखं आहे. आणि तुम्हाला म्हटलं होतं मी काही दिवसांपूर्वी ना स्नो झाला होता, तर इथे अजून आहे ना असं बर्फ वितळलेला नाहीये, तरी हलका हलका आहेच बर्फ, कारण की इथे मला असं वाटतं जास्त ऊन येत नसेल ना त्यामुळे. आणि या ठिकाणी आलो आहोत, त्या ठिकाणचं नाव आहे एलेग्रॉन. आणि मी बोलते ना तर आवाज घुमतोय अक्षरशः, है ना? हो ना? हे बघ, <laughs> मला येते आवाज. आणि लहानपणी नाही असं एका ठिकाणी आपण असा आवाज द्यायचो ना, आपल्याला डबल असा आवाज यायचा ना, तर ती खूप गंमत वाटायची आपल्याला.
आपण ट्रायपॉड नाही आणलं ना?
आणला आणला आणला.
आणलं.
आणि परीची पिकनिक नेहमी इथे यायची, ती फर्स्ट स्टँडर्डला होती आणि सेकंड स्टँडर्डला होती ना तेव्हा, हो ना परी?
आपण ते फॉरेस्ट मध्ये जाणार, आता त्यातलं स्नो राहणार.
तर इथे तुम्ही येऊ शकता. स्नो बघ बेला, स्नो इथे आजूबाजूला. हा, तुझी शूज चटकत आहे. हो. आणि इथे पुढची जी साईड आहे तिथे सुद्धा गाडी पार्क करायला जागा आहे. थंडी तर आहे भरपूर. आणि इथे एक रेस्टॉरंट आहे, पण ते आता बंद आहे. आणि इथून 2 किलोमीटर जर तुम्ही पुढे गेले ना तर लगेच फ्रान्सची बॉर्डर लागते. आणि तुम्हाला माहिती आहे इथे बॉर्डर्स खूप जवळजवळ असतात. इथे इंजिन आहे एक, बंद आहे. हे बघा, हे असं बनवलेलं आहे ट्रेनचं पूर्ण इथे. आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवते. इथून छोटासा असा ब्रिज आहे, इथून जायचं आहे आपल्याला. पण इथे आजूबाजूला घरं नाही आहे ना खूप असे.
बरं नाही ते.
ब्रिज लाकडी आहे एकदम.
ते खाली बघा, हे ट्रॅक आहे, रेल्वे ट्रॅक, छोटा ट्रॅक.
हो, रेल्वे ट्रॅक. इथून ट्रेन्स जातात बघा. नाही, ट्रेन्स जात नाही, हे बनवलेलं आहे तसं.
ते माइन्सचं जे म्युझियम आहे ना, त्याच्यासाठी बनवलेलं आहे.
हो हो, तिथे.
ते खाली वाटतं म्युझियम, माइन्सचं म्युझियम आहे.
हो.
पण इथे जास्त थंडी वाजते.
हो, कारण की आउटसाईड आहे ना हे थोडंसं.
हे बाबा, हे मी म्हटलं ना, येतात की
इथे सनलाईट पण येत नाही.
हो, इथे जास्त सनलाईट पण येत नाही, त्यामुळे जास्त थंडी वाजते इथे.
मी
आणि बघा इथे ना सगळं त्यांनी असं म्युझियम बनवलेलं आहे. पुढे जाऊन दाखवते तुम्हाला.
तर इथे लाकडाची अशी ट्रेन बनवलेली आहे आणि समरमध्ये इथे मोस्टली खूप जास्त गर्दी असते आणि लहान मुलं इथे खेळत असतात. आणि आता तुम्हाला दिसत असेल सध्या सुट्ट्यासुद्धा चालू आहे, तुम्हाला माहिती आहे स्कूलला तर जास्त गर्दी नाही आहे. आणि आता विंटरमध्ये तर खूप जास्त थंडी असते, पण समरमध्ये तर हे बेस्ट आहे. पण आम्हाला कुठेतरी असं थोडा वेळेसाठी घेऊन जायचं होतं परी बेलाला, म्हटलं तेवढंच राऊंड मारणं होईल. आणि हे ठिकाण चांगलं आहे आणि परी अगोदर इथे पिकनिकला यायची, तर म्हटलं चला आपण बेला आली नव्हती या अगोदर, तर परी मला नेहमी म्हणायची तिकडे जाऊ ना आपण, चल ना मम्मा. तर म्हटलं ठीक आहे, आता थोडा वेळ आहे आपल्याकडे जाऊया. तर म्हटलं थोडंफार हे तुमचं हे जे नेचरचं आहे तुमच्यासोबत मला शेअर करता येईल. हे बघ, इथे जेव्हा तुम्ही येता ना तर इथून पूर्ण व्ह्यू दिसतो आपल्याला. हे बघा, हे 1980s, 1880s, 1890, 900 तेव्हाचे हे पिक्चर्स आहे, तुम्ही बघू शकता. तिथे हे लोक काम करत होते आणि कसं ही जागा बनवली. हे बघा, हो हो, हे बघा, आणि इथून असा पूर्ण व्ह्यू दिसतोय सुंदर. आणि स्प्रिंगमध्ये तर मला असं वाटतं खूप भारी दिसत असेल हे. आणि इथे सिटिंग अरेंजमेंट सुद्धा आहे.
हो, शेवा झालं.
<laughs> हे बघ, परिवेला इथून जायचं आहे. चला.
नाही वेळ
जस्ट घरी आले मी आणि 5 वाजलेले आहे संध्याकाळचे. आता येता येता थोडंसं सामान पण घेऊन आलो. मॉलमध्ये गेलो होतो, म्हटलं थोडंसं फिरू. आणि ॲक्च्युली आज सॅटर्डे होता ना, तर ते बंद होतं. तुम्हाला मी सांगायचंच विसरून गेले. अर्धा पाट आम्ही बघितला आणि परिबेला तिथे खेळत होत्या. नंतर खूप जास्त थंडी वाजायला लागली, त्यामुळे आम्ही परत आलो. आणि दुसरी साईड होती ती ओपन असते आणि पूर्ण असं ट्रेन वगैरे बनवलेलं आहे, म्युझियम आहे, तर सुंदर आहे, बघण्यासारखं आहे ते. पण मी तुम्हाला ते दाखवता आलंच नाही मला आणि सांगायचं पण विसरून गेले मी तिथे तुम्हाला का ते सॅटर्डेला बंद असतं. पण असो, काय हरकत नाही. थोडंसं फिरलो आम्ही आणि आजूबाजूचा जो एरिया आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवला. आणि तिथून मग मॉलमध्ये गेलो, परिबेला डोनट्स खायचे होते, डोनट्स घेतले आणि चीज आणि दही पण घेऊन आलो, कारण की परी म्हणते तिला पिझ्झा खायचा आहे. तुम्हाला माहिती आहे होममेड पिझ्झा मी एकदम हेल्दी वेने बनवते गव्हाच्या पिठाचा. आता पिझ्झा बनवायचा म्हटलं तर डो अगोदर तयार करावा लागणार, त्याला रेस्टला पण 1-1.5 तास ठेवावं लागणार. तर अगोदर डो तयार करून घेते. आम्ही कॉफी घेणार होतो तिथेच, पण मग मी म्हटलं कॉफी प्यायची इच्छा नाही आहे, घरीच आपला मस्त गवती चहाचा चहा पिऊया. ती तलप तरी जाते, कॉफी पिला का मग काही एवढं काही असं तलप वगैरे जात नाही. तर मग चहा आपण घरातच घेऊ. मग आलो तर म्हटलं चला आता कपडे वगैरे चेंज करते आणि लागते कामाला. आणि आपल्या मुलांची फरमाईश जर असली तर मग त्यांच्या आवडीचं बनवावंच लागतं.
तर चला, ते पण हेल्दी वेने मी नेहमी घरात बनवत असते, तुम्हाला माहिती आहे. आणि परिबेला जेवढं आवडीने खातात ना तर तेवढंच मला खूप बरं वाटतं. तर चला आता पटकन आवरते, लागते कामाला आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. पीठ छान फुललं आहे. दीड तास झाला, दीड तास नाही सव्वा तास झाला असेल. व्हेजिटेबल्स कट करून घेते. इथे 2 हॅलोपेनोज आहे, हे बघा, ते मागच्या वेळेसच घेऊन आले होते मी. पनीर आहे, इथे कॉर्न ते वॉश करून घेतले मी, कॅप्सिकम आणि अनियन. तर परिबेलाला नुसतं चीज टाकून आवडतं पिझ्झा आणि त्यामध्ये मी थोडेसे कॉर्न आणि थोडेसे पनीर ॲड करेल, पण बाकीचे असे ॲलोपेनोज आणि हे कॅप्सिकम वगैरे ॲड नाही करणार. अनियन पण नाही आवडत त्यांना, म्हणजे पिझ्झामध्ये नाही आवडत, अदरवाईज आवडतं त्यांना. ते छोटे छोटे पीसेस करून घेते मी. आणि 6:45 काय 6:45 नाही, 7ला 5 कमी आहे, ते एकदम छोटे छोटे पीसेस करून घेते मी. आणि हा पिझ्झा टेस्टी लागतो. आणि जेव्हा मी पहिल्यांदा ही रेसिपी शेअर केली होती, खूप जणांनी घरात पिझ्झा बनवला होता आणि मला पर्सनली DM केले होते का कोमल खरंच खूप छान झाले पिझ्झा. आणि महत्त्वाचं म्हणजे जी पण रेसिपी अशी ट्राय करतात ना तर मला स्पेशली ना फोटोज पाठवतात. शेंगुळ्याची पण खूप वेळ झालेले आहे का शेंगुळे घरात बनवले. काय काय लोकांना शेंगुळ्याचं ॲक्च्युली माहिती नव्हतं, भरपूर जणांना माहिती असेल, पण ज्यांना ज्यांना माहिती नव्हतं ना त्यांनी म्हणजे शॉपमध्ये जाऊन अक्षरशः कुळीत आणले, त्याचं पीठ दळून वगैरे आणलं आणि घरात शेंगुळे बनवले जसं मी सांगितलं होतं तसे. आणि त्यांनी सांगितलं कोमल आम्ही पहिल्यांदा ट्राय केले आणि आमच्या घरच्यांना ती रेसिपी खूप आवडली आणि खूप हेल्दी आहे. तर अजून एक रेसिपी ॲड झाली आमच्या जेवणामध्ये, तर त्यासाठी त्यांनी मला thank you म्हटलं होतं. तर मला आवडतं. आणि तुम्हाला माहिती स्पेशली जास्त करून जे कुळथाचे, नुसत्या कुळथाच्या पिठाचे जे शेंगुळे आहे नाशिकमध्येच बनवतात, बाकीचे तर मिक्स डाळीचे वगैरे बनवत असतील. हे पण छोटे छोटे पीसेस करून घेते. आणि आज इतकी जबरदस्त थंडी आहे, बापरे. मी सॉक्स घातलेले आहे घरात, मी चप्पल सुद्धा घालते तर ते घालून सुद्धा मला इतकी थंडी वाजते, बापरे, खूप जास्त थंडी वाजते. आणि परिबेलाला पण मी ना सॉक्स घालायला लावलं होतं, तर मग सॉक्स दोघींना घालायला लावले होते, त्या दोघींनी परत काढून ठेवले कारण की मस्ती करत होत्या सोफ्यावर म्हणून. आता परत त्यांना घालायला लावते कारण खरंच खूप थंडी वाजते. नाही तर नॉर्मली मी किचनमध्ये असते ना स्वयंपाक करता करता, तर मला ना असं गरम व्हायला लागतं, पण आज तसं होत नाहीये. काल पण तसंच झालं, पण इतकं जबरदस्त थंडी आहे आज. आणि सगळीकडे तुम्ही बघितलं असेल असं बर्फाचंच वातावरण होतं, म्हणजे अक्षरशः गवतावर असा बर्फ होता. आणि गरमागरम असं थंडीमध्ये खायला छान वाटतं. आणि म्हणतात ना थंडीमध्ये ॲक्च्युली जास्त भूक लागते आपल्याला आणि वेगवेगळे पदार्थ बनवून खावेसे वाटतात. आता हे वेगवेगळे पदार्थ तुम्ही घरातच बनवता. आता नेदरलँड्सला बघितलं तुम्ही, आम्ही खूप फूड ट्राय केलं तेव्हा मग डाएट वगैरे असं काहीच नाही होतं. बाहेर जातो तर ऑब्व्हियस तुम्हाला माहिती आहे आपण काही खूप असं हेल्दी नाही बनवत. बाहेर खायचं म्हटलं का मग ते अनहेल्दी फूड आलंच.
हे स्पेशल हॅलोपेनोज आम्हाला खूप आवडतात, नाचोसमध्ये सुद्धा आणि पिझ्झामध्ये सुद्धा. नॉर्मली इथे आम्ही जेव्हा पिझ्झा खायला जातो ना पिझ्झा हटमध्ये, तर आम्हाला हॅलोपेनोज, आम्हाला स्पेशली आम्ही त्यांना सांगतो का हॅलोपेनोज ॲड करा, पण ते मोस्टली रेड कलरचे ॲड करतात, ग्रीन कलरचे नसतात पिझ्झामध्ये. म्हटलं ठीक आहे, काही नाही. परिबेलाचा मार्गरेटा पिझ्झा रेडी आहे. फक्त यामध्ये मी कॉर्न आणि थोडंसं पनीर ॲड केलेलं आहे आणि चीज नॉर्मल. आणि आता इथे आमचा पिझ्झा बनवते मी. कलरफुल पिझ्झा रेडी आहे. अगोदर परिबेलाचा पिझ्झा होणार, त्यानंतर मग मी हा बेक करायला ठेवणार. पिझ्झा झालेला आहे परिबेलाचा. हे बघा, गरम आहे, थोडासा गार झाला ना तर कट करून देते त्यांना. How is it, Pari? Okay, do you like it? And you? Half piece काढून ठेवला आणि हाफ मी इथे ओव्हनमध्ये ठेवलेला आहे, कारण की गरम राहील म्हणून. भरपूर व्हेजिटेबल्स ॲड केले, त्यामुळे खूप हेवी होतो हा पिझ्झा. जेवण झालं आणि आता येऊन बसले मी. पिझ्झा नेहमीसारखा छान झाला होता. आणि आता आम्ही बाहेर गेलो होतो तर भरपूर जणांच्या मनात प्रश्न आला असेल का कोमल, तिथे ऑलरेडी सगळं बंद होतं तर तुम्ही का बरं गेले? तर नॉर्मली इथे मंडे टू सॅटर्डे सर्व ओपन असतं. सॅटर्डेच्या दिवशी सर्व ओपन असतं, म्युझियम असो, पार्क्स असो, तर ओपन असतं. तर आम्हाला वाटतं सॅटर्डे आहे आज आणि ओपन असेल म्हणून आम्ही गेलो, तर ते अर्धं म्हणजे त्या साईडचं पूर्ण असं बंद होतं, जे मेन बघायचं होतं ते. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सिम्पल व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.